गणपतीचा सण चालू आहे, त्यामुळे आमच्या घरी 2 ते 3 वेळा उकडलेले मोदक बनवले जातात. तर आज मी बनवणार आहे मोदक अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी सर्वात प्रथम ओलं खोबरं कढईमध्ये मस्त परतून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण गूळ बारीक चिरून घेऊया. आता हा गूळ मी कढईमध्ये घालणार आहे खोबऱ्यात. हे सर्व मिश्रण देखील आपण आता व्यवस्थित परतवून घेऊया. गूळ व्यवस्थित विरघळला गेला पाहिजे खोबऱ्यामध्ये. याच्यामध्ये तूप देखील घातलेलं आहे, त्यामुळे मस्त वास येऊ लागतो आणि चव देखील चांगली येते सारणाची. आता मी थोडीशी खसखस गरम करून घेते. खसखस देखील आपण या सारणामध्ये घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ चवीपुरतं घातलेलं आहे आणि वेलची पूड टाकलेली आहे मी या सारणामध्ये, ज्याच्यामुळे छान वास आणि चव देखील येणार. तुम्ही बघू शकता आपल्या सारणाला मस्त असा कलर आलेला आहे. आता मी सर्व सारण काढून घेते आणि थोडंसं थंड होऊ देते. तोपर्यंत आपण चपातीच्या पिठाच्या गोल गोल चकत्या काढून घेऊया मोदक बनवण्यासाठी. तर मी आता चकत्या काढून घेतल्या आहेत. त्या प्रत्येक चकतीमध्ये मी आता खोबऱ्याचं सारण घालून घेते. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदकाला व्यवस्थित कळ्या सुटल्या की मोदक मस्त दिसतो. मी अशा प्रकारे छोटे छोटे मोदक बनवलेले आहेत. सर्व मोदक मी आता बनवून घेत आहे. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतात. जसे कोणी तांदळाच्या उकडीचे मोदक बनवतात, कोणी तळलेले. आमच्या घरी शक्यतो हेच मोदक बनवले जातात गव्हाच्या पिठाचे, जे आम्ही उकडून घेऊन बनवतो. तर आज मी इडलीच्या भांड्यामध्येच जास्त प्रमाणात मोदक असल्यामुळे याच्यामध्येच उकडून घेणार आहे. तर इडलीच्या भांड्यात मी पाणी गरम करत ठेवलेलं, जे आता उकळलं आहे, त्यामुळं मी आता या भांड्यात मोदक ठेवून घेते आणि मस्त उकडून घेते. मोदकाची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी इडलीचं भांडं वापरत आहे. मोदक बनवत असतानाच आम्हाला असं वाटतं कधी मोदक बनणार आणि कधी आम्ही ते खाणार. ज्या दिवशी आम्ही मोदक बनवतो त्या दिवशी सगळे मोदक आमच्या घरी संपतात, एकही मोदक शिल्लक राहत नाही. याच्यावरती आपण जर मस्तपैकी तूप सोडून खाल्ले तर मस्त अजून चव येते. तुम्ही पण अशा प्रकारचे मोदक ट्राय करून बघा घरी. मी आतापर्यंत तांदळाच्या उकडीचे कधी मोदक बनवले नाहीत, मी एकदा ते सुद्धा ट्राय करून बघणार आहे.
अशा प्रकारे आपण सर्व मोदक आता भांड्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आपण आता त्याला झाकण लावूया आणि व्यवस्थित शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त वाफ आलेले आहे. आपले मोदक चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. आता आपण ते सर्व प्लेटीत काढून घेऊया. गणपतीचा सण असल्यामुळे आम्ही 21 मोदक गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी काढले होते प्लेटमध्ये. कसे आहेत?